तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात असं बोललं जाते, चर्चा आहे. त्या वरिष्ठ नेत्यांची सुद्धा तुमची भेट झाली. अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये, तशी काही आहे भावना मनामध्ये का उगाच हे अफवा आहे?
मी या प्रश्नावर एकच शेर म्हणून सांगतोय, आईना बनने का हर्जाना मुझे भरना है मुझे, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूं बस अब बिखरना है मुझे, ये बताए मुझे सादे दिल और कितने इम्तिहान देना है मुझे.
तर इम्तिहान देणार आहे तुम्ही भाजप
आता मी माझ्या शायरी शायरी ज्याला कळतं त्याचा पूर्ण माझ्या मनाचे, आता माझ्या मनात जेवढं ते मी एक शायरीमध्ये सांगून दिलेलं आहे तुम्हाला.
ते काँग्रेसमध्ये बिखरण्यावरती काही तुम्हाला कोणी प्रतिक्रिया मिळते की नाही?
मी त्याच्यावर तुम्हारी हजारों सवालों से मेरी खामोशी सही न जाने कितने राज को पर्दा करती है.
राज किती दिवस राहणार आहे?
मी आता सांगितलं, बघू.
परवा दिवशी आपण बॉम्ब बॉम्ब स्फोट करणार आहे असं म्हटलं तर काय असणार बॉम्ब?
नाही, ते वेगळं बॉम्बस्फोट होतं. त्या बॉम्बस्फोट असा होता की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा खोतकरने जे केलं आहे तर ते असं आम्ही कोणी फॅमिलीवर जायचं नस नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं. पण त्याने माझ्या फॅमिलीवर अटॅक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे. त्याने त्याची आई कासाबाई खोतकरने खोटे डॉक्युमेंट्स देऊन त्यांनी हिर हिरानंदानीमध्ये एक फ्लॅट घेतला, त्याचे पूर्ण डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. आणि त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांना असं लिहिलेले आहे, माझ्याकडे आहे, तुम्हाला वाटलं तर मी देतो, की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणे राहते. आणि बघितलं तर त्यांचं घर चौऱ्याण्णवमध्ये त्याने घर घेतलं, त्याचा कासाबाईचा उल्लेख आहे. त्याने जे फॉर्म भरून दिला त्यात असं लिहिलं की मी भालेकर आहे आणि भालेकर कोण? वालेकर आहे. आणि माझी वार्षिक उत्पन्न छत्तीस हजार रुपये काही दाखवलं. आणि जर बघितलं तर त्यांच्या पाचशे एकर शेती आहे आणि ह्या छत्तीस हजार रुपये वर्षाला उत्पन्न असताना मग हे हॉटेल दर्शनामध्ये पार्टनर कसे झाले? मला फॅमिलीबद्दल जायचं नव्हतं, पण यांनी काढलं म्हणून मी पण काढतोय. माझ्याकडं फार आहे. त्याचा जावाई कोणत्या वर्षात क्रिकेट खेळला, उन्नीस वर्ष, एक एक बावीस वर्षात असताना तो अंडर नाईन्टीन खेळला. माझ्याकडे सर्व प्रूफ आहे. आता मी त्याच्या मागे लागणार आहे.
पण असा विषय तो सध्या निघतोय तुमच्या प्रवेशाचा, त्यावरती काही विशेष बैठक घेणार, कार्यकर्त्यांची चर्चा करणार आहात? तुमच्या मनात ठरलंय, फक्त लोकांना सांगायचं राहिलं, मनातच नाही ठरलं?
मी जर मी जे शेर म्हटलो ना, तुम्ही जरा वापस हेडफोन घालून जर ऐकलं असतं तुम्हाला त्या शायरीमध्ये पूर्ण, तुम्ही एखादा ज्याला शायरी करतं त्याला विचारा यात काय काय मुद्दे, माझ्या माझी भावना काय आहे, मला केवढा त्रास झाला, माझी काय काय मी मला काय काय त्रास झाला ते मी सर्व शा शायरीमध्ये स्पष्ट केलेलं आहे.